कसं काय मंडळी, मजेत ना? तर चला झटपट आपण गाजराचा हलवा करू. त्यासाठी इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित असं त्याचं वरची साल काढून घ्यायची आहे. मस्त अशी साल काढून घेतल्यानंतर आपल्याला एका खिसणीने मस्त खिसून घ्यायचं आहे गाजर, म्हणजे आपला हलवा व्यवस्थित असा होईल. असं मस्त असं खिसायचं आहे, सर्व त्याचं काढून घ्यायचं आहे वरची साल आणि अशा पद्धतीने सर्व खिसून घ्यायचं आहे. मग गॅस चालू करून आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तूप मी दोन चमचे ॲड केलेलं आहे, घरगुती तूप आहे. त्यानंतर इथे आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते ॲड करायचे आहेत. ड्रायफ्रूट असे मस्त त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही वरून पण टाकले तर चालतील, पण मी तुपामध्ये थोडंसं फ्राय करते म्हणजे ते व्यवस्थित असे होतील. त्यानंतर आपल्याला खिसलेलं गाजर असं मस्त टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, मी सर्व गाजर एक किलो पण गाजर वापरलेला आहे. इथे एक किलोचा हलवा बनवते. तर आपण अशा पद्धतीने सर्व खिसलेलं गाजर ह्या कढईमध्ये ॲड करून घेऊ आणि त्याला असं मस्त असं परतून घेऊ. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं गाजर असं व्यवस्थित नम मऊ पडेल. त्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. मी परत गॅस फास्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं ह्याला हलवून घेतल्यानंतर थोडासा कलर चेंज झालेला दिसेल तुम्हाला गाजराचा. त्यानंतर आपल्याला इथे दुधावरची साय ॲड करायची. तुम्ही खवा पण ॲड करू शकता, पण सर्व घरामध्ये दूध अवेलेबल असतं आणि त्यानंतर आपल्याला साय पण अवेलेबल असतं. शक्यतो तुम्ही दूध आणि साय ॲड करा. मी जास्त दूध ॲड केलेलं नाही, साय जास्त ॲड केलेली आहे, त्यामुळे दूध कमी वापरलेलं आहे. तुम्ही दूध जास्त वापरू शकता, साय कमी वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार, काहीच प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हलवा व्यवस्थित असा मस्त हे करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी साखर वापरलेली आहे मी, ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. मी आधी एकच वाटी ॲड केलेली आहे, तर ती बघते टेस्ट की बस होते का नाही. त्यानंतर आपल्याला इथे परत साखर ॲड करायची आहे. तर थोडंसं मला गोड नाही वाटलं, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी साखर ॲड केलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड करू शकता कमी जास्त. अशा पद्धतीने आपल्याला त्याला पण थोडंसं असं व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे त्याला. ते पाणी असं हे होईपर्यंत आपण काय करू, विलायची त्याला बारीक करून घेऊ आणि ती पण ॲड करू. इथे मी तीन ते चार विलायची ॲड केलेली आहे. विलायची ॲड केल्यामुळे साखरेचं मेंटेन राहतं. अशी साखर जास्त जरी गोड झालं तर तेवढा गोडपणा वाटत नाही. त्यानंतर आपण इथे एक चमचा परत तूप ॲड केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कमी लागत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर आपला गाजरा ऑलमोस्ट होत आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गाजराचा हलवा बनवून घ्यायचा आहे मस्त. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं गाजराचा हलवा झालेला आहे. आता तुमच्या म्हणण्याप्रमाणानुसार असेच नवनवीन व्हिडिओ बघत चला, लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तर कसा झाला आहे मस्त ना, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेत चला. मस्त झाला आहे ना? स्वस्त राहा आणि मस्त खा. धन्यवाद.